समजे जळून बसले, पैसा पाणी.
पुणे नगर रोडला कराडी येथे सकाळी पाच वाजता लोक गाढ झोपेत असताना आग लागली आणि या आगीमध्ये जवळजवळ शंभरच्या वरती झोपड्यांचं जळून राख झाली, लोकांचे संसार वगैरे जळून राख झाले. आम्ही महानगरपालिकेचे आयुक्त आणि कलेक्टर कचेरी यांच्यासमोर आंदोलन करणार आहोत.
माझं नवरा पाठीवर जळालंय.
पैसा पाणी कपडे डाग डूग सर्व जळून बसले त्या समजा.
पुणे नगर रोडच्या चंदननगर भागातल्या झोपडपट्टीला गेल्या तेवीस तारखेला आग लागली. त्यात जवळपास शंभर दीडशे झोपड्या जळून खाक झाल्या, सगळ्या अनधिकृत होत्या असा आरोप करत प्रशासनाने त्यांना एक पाच पैशाची मदत केलेली नाही, म्हणून सगळी मंडळी आज यांचे संसार राख रांगोळी झाली, रस्त्यावर आलेत, म्हणून आज न्याय बघायला आले. भाई काय सांगाल, काय प्रकार आहे,
तेवीस तार तेवीस एप्रिल रोजी सकाळी पाच वाजता पुणे नगर रोडला कराडी येथे रोडच्या लगत असलेल्या जवळजवळ साडेसहाशे झोपडपट्ट्यांपैकी सकाळी पाच वाजता लोक गाढ झोपेत असताना आग लागली आणि या आगीमध्ये जवळजवळ शंभरच्या वरती झोपड्यांचं जळून राख झाली, लोकांचे संसार वगैरे गेले, जळून राख झाले, कागदपत्र राहिलं नाही आणि नेसत्या अंगावरच्या कपड्यानिशी लोक गेले पाच सहा दिवस झाले रस्त्यावर बसू नये. महानगरपालिकेच्या आयुक्तांनी त्यांना भेट दिली नाही, कलेक्टर साहेबांनी त्यांना भेट दिली नाही, सरकारकडनं त्यांना कोणती मदत झाली नाही आणि सकाळी पाच वाजता आग लागल्यानंतर हे जवळजवळ तीस वर्षापासून राहतात.
कधीपासून राहते भाई इकडे?
सक तर सकाळी पाच वाजता आग लागल्यावर जवळजवळ दीड तासांनी अग्निशामक दलाचा त्या ठिकाणी
आग लावली की लागली नेमकं काय,
रोड बारीक असल्यामुळे.
अग्निशामक दलाचा बंब आला आणि त्या ठिकाणी या लोकांनी तिथं जावं यासाठी गेल्या काही महिन्यापासून त्या लोकांवर दबाव होता. त्यामुळं सकाळी पाच वाजता लोक गाढ झोपेत असताना एवढ्या मोठ्या प्रमाणावर आग लागली आणि या लोकांचा हत्याकांड घडवण्याचा प्रयत्न झाला अशी त्या ठिकाणी चर्चा आहे. त्यामुळे या आग लावली का लागली याची चौकशी झाली पाहिजे, या लोकांना कायमस्वरूपी पुनर्वसन झालं पाहिजे, पंतप्रधान आवास योजनेखाली या लोकांना पक्की घरं बांधून दिली पाहिजे आणि आत्तापर्यंत या लोकांना मदत देण्यासाठी टाळाटाळ करणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांना निलंबन झालं पाहिजे. यासाठी येत्या सहा तारखेला आम्ही सर्व पुणे शहरातील आंबेडकरी पक्ष संघटनाच्या वतीनं या झोपडपट्टीच्या वतीनं आम्ही महानगरपालिकेचे आयुक्त आणि कलेक्टर कचेरी यांच्यासमोर आंदोलन करणार आहोत. जर या आंदोलनाची दखल घेतली नाही तर जळीत वस्तीपासून हजारोच्या संख्येने आम्ही मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यासमोर पायी चालत जाणार आहोत.
काय जळालं तुमचं?
आमच्या घरात सगळे जळुले आहे, पण अंगावरचे कपडे आम्ही उभा राहिलेले. आपल्याकडे एवढा तुकडा पण आमचा एवढा राहिला नाही. तुम्हाला आधार कार्ड, गॅरंटी कार्ड आणि राशन कार्ड काहीच नाही राहिला.
काहीच नाही. तुमचं काय नाही?
आमचं अं, काय नाही झालं, पण अं, ते यांचं झालं जास्त.
जळाले तर सगळ्यांचेच घर जळालेले आहेत, असं जळाले नाहीत असं नाही,
काहीच नाही राहिला. तुम्ही मागितलं
सगळ्यांचे घर जळालेले आहेत जेवढे आहेत तेवढे.
लय नुकसान झालं.
पण शासनाने आम्हाला शासनाची मदत भेटली नाही. बरोबर.
आमचं नातू नातू एवढंच होतं सहा वर्षाचं, ते मेलं होतं दादा, पाय पकडलं असं हा वाचलं ते.
वाचलं.
मी मेलं होतं जाळामध्ये, एक कपडा राहिला नाही, लोक दिलेलं कपडा राहते.
आता मागणी काय?
मागणं म्हणजे आमचं काय स्वीकारा काहीतरी आम्हाला, काय तर स्वीकारा.
पुनर्वसन करून द्यावी आमच्या घरांची पुनर्वसन करून द्या.
आमचं लय वाटोळं झालंय.
आमचं बी सगळं जळालं, नुकसान झालंय सगळं.
तुमचं काय झालं?
माझं पोरग, मी, माझं नवरा आतमध्येच होतं, आमचे जळालं होतं, माझं नवरा पाठीवर जळालंय, पायाला लागलंय, पोराला आग पडलं होतं, समजा जळालंय, आमचं काहीच नाही राहिलं साहेब, आमचं समजा बस जळालंय.
होईल. हे बघा, ह्या भावना आहेत सगळ्या सगळ्या भगिनींच्या, यांच्या झोपड्यात संसार रस्त्यावर आला.
आमचं पण सर्व्हिस पैसा पाणी कपडे डाग डूक सर्व्हिस जळून बसले, त्या समजा पुरवा फिरवा समजा.
शासन काय म्हणतं?
राशन कार्ड
आम्हाला सरकार कडून काहीतरी द्यावा.
द्यायचं आम्हाला, घर बांध घर बांधून द्यायचं, कुठं राहायचं, फुटपारीवर आहे आम्ही.
आता कोण राहतं?
आता रोडवरच राहायचं आम्ही,
पायरीवरच आहे आम्ही राहायला सध्याला.
द्यायचं आम्ही उन्हामध्ये.
आम्हाला सरकार कोण काय तर
बघा, ही सगळी मंडळी रस्त्यावर राहतात, काय प्रकार आहे?
आता गेले तेवीस तारखेपासून हे सर्व गोरगरीब मजदूर वर्ग आहेत ते रस्त्यावरच आहे. ना कुठला खासदार या ठिकाणी भेट दिलेले, ना पालकमंत्र्यांनी भेट दिलेले. आता सध्या शाळेत जायला मुलांना, विद्यार्थ्यांना शालेय दप्तर नाही, कपडे नाही, अशा अवस्थेमध्ये हे सगळे उघड्यावर संसार पडलेला आहे. अद्यापही शासनाची कुठल्याच प्रकारे मागणी एवढीच आहे की यांचे पक्के घरं त्यांनी बांधून द्यावे. हे आग लावली शासन आलंच नाही तर काय म्हणायचाच प्रश्न नाहीये.
शासन काय म्हणतं? तुम्ही गेले नाही का?
आलं पाहिजे ना. आता झोपड ही शंभर पेक्षा जास्त झोपडपट्ट्याला आग लागल्यात. ही जर आग ह्या ठिकाणी सदाशिवपेठ, नारायणपेठ मध्ये लागली असते तर तात्काळ पालकमंत्री या ठिकाणी आले असते. सूरज चव्हाण सारख्या अभिनेत्याला त्यांनी घर बांधून देतात. आम्ही शंभर पेक्षा जास्त लोक आज झोपड्यांना आग लागल्यात, त्यांना अद्यापही कोणी भेटायला आलेलं नाहीये. ही शोकांतिका आहे.
ही शोकांतिका आहे. म्हणजे गोरगरिबांना कोणी वाली आहे की नाही असा प्रश्न आता इथे विचारला जातोय. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह चंद्रकांत फुंदे, झी मीडिया, पुणे.